मित्रांनो, साईमय सकाळ आणि आजचा पालखीचा सहावा दिवस आणि आम्ही आहेत त्र्यंबकेश्वर तीर्थामध्ये. तर आमचा आज भाग्य असते सकाळचं आंघोळीचं ठिकाण म्हणजे कुशावर्त कुंड आणि आपण पाहू शकतो आमचे साई भक्त आणि बरीचशी गर्दी आहे. तर आपण पाहू शकतील तर बरीचशी गर्दी आहे आज. आज गरम पाणी, थंडा, एकदम गरम. हे बघा, एकदम गरम पाणी बोलतात. साईराम साईराम. बऱ्याच जणांचे आंघोळी झालेले आहेत. मावशा, काय गरम पाणी का थंड पाणी आहे? हा, गरम आहे. नाही काय कशाला कापतात जसे ते, एकदम गरम पाणी आहे. हा, आणि जे आमचं श्वान आलेलं आहे ते पण आंघोळ करण्यासाठी आलेलं आहे, पण उतरायचा प्रयत्न करत नाही. ये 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 ये. आंघोळ झाली आहे तुझी?
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
साईराम. आणि पालखी निघाले. आज सहावा दिवस. आज त्र्यंबकेश्वरवरून नाशिककडे मार्गस्थ. साईराम. ओम साईराम. सकाळची सुरुवात, सहावा दिवस आणि त्र्यंबकवरून निघालेलं पहिले दर्शन म्हणजे महाबलीचं. तर आपण आता आतमध्ये जात आहे. पालखीचं आगमन झालेलं आहे. तर पाहू शकतील आता आम्ही साईनाथ आहे. साईनाथ, कसं वाटलं आज सहावा दिवस तर पालखीला?
मस्त मस्त, एकदम चांगलं वाटलं.
6 दिवस कसे गेले आपले पालखी?
एकदम मजेत गेले, खूप छान वाटते.
आमचे साई भक्त आहेत दुपटनचे. ओम साईराम.
साईराम साईराम.
महाबली हनुमान की, बजरंग बली की जय. श्रीराम. आणि आपण पाहतील तर भव्य दिव्य अशी हनुमानाची मूर्ती आहे. साईराम. आपण पाहू शकतील सकाळचे 8-10 झाले आहेत आणि नाश्त्याचं ठिकाण आलेलं आहे. त्र्यंबकवरून निघाल्यानंतर नाश्त्याचं ठिकाण.
साईराम. आणि सहाव्या दिवसाचा नाश्ता आपण पाहू शकतील तर पाव आहेत, कांदा, लिंबू आणि उसल आणि इथे आहे काठे म्हणजे मिसल पाव आज नाश्ता आहे. सर्व लाईनीमध्ये नाश्ता घेताना. साईराम मित्रांनो, आणि पालखी आता जेवणाच्या ठिकाणी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आपण पाहू शकतील माझ्या पाठीमागे घेतली आहे शरद भाऊने पालखी. जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर. आज काय विचार केला काय माहीत, पण पालखी सोडली नाही, खांद्यावरच आहे. तर नक्कीच पालखी ठेवल्यानंतर आपण विचारणार आहेत की नक्की मन्नत आहे की आज काय इच्छा झाली तर. तर बोला साईनाथ महाराज की, साई बाबा की जय. आणि नाशिक महानगरपालिका हद्दत सुरू झाली आहे आणि अगदी डाव्या बाजूला आमचे दुपारचं जेवणाचं ठिकाण. जय. पालखीचे आगमन झाले आहे शिवमंदिर, सिद्धेश्वर महादेव मंदिर, पिंपळगाव. श्री सच जय. ही सर्व राकेश मोरेची मेहरबानी. आणि आपण पाहू शकतील राकेश मोरे जेव्हा भेटायला आला होता तेव्हा हे सर्व खाऊ आणलं होतं आणि आता आम्ही सर्व बसले आहेत खाण्यासाठी. नक्की काय खायचं अजित भाऊ?
सर्व आहे.
हा.
जेवढं रात्री भाऊन जेवढं तेवढं सर्व संपवावं लागेल ना.
आजच?
माझं.
अरे, आता भरपूर बाकी आहे, 4 दिवस बाकी आहे त्या.
तरी येणार आहेत ना ते.
साईराम. आणि दुपारच्या जेवणापासून आता निघालेले आहेत आम्ही आता रात्रीच्या मुक्कामाकडे, नाशिक हनुमान मंदिर. साईराम. ये थोडं लाडू दे थोडा.
साई तुझ्या भेटीसाठी येईन शिर्डीला. आई तुझ्या भेटीसाठी येईन शिर्डीला. लय दिवसाचा.
साईराम. आणि भजनी मंडळी आता बसलेले आहे. छान आणि सुंदर भजन ऐकायला मिळेल सर्वांना. आणि सर्व आमचे नवीन सिंगर पण तयार झाले आहेत. तेजा आहे, सौरभ आहे, चू बाबा कुठला एक केचू बाबा आहे. तर सुंदर आवाज आणि सुरेली आवाज सौरभ यांच्या आवाजाने आपला मी निघालो आहे ना. ओके.
गणरायाला माझ्या आवडतो मोदक, आवडतो मोदक.
साईनाथ महाराज की जय.
साईराम. आजचा भंडारा होता तो अलकाताई वजरे यांच्याकडे नाशिकमध्ये आणि आता आम्ही भंडारा घेऊन पुढच्या प्रवासा म्हणजे रात्रीच्या मुक्कामाकडे. हे बघा, श्वान अद्यापही आमच्यासोबत आहे. जिथपर्यंत पालखी जात नाही तिथपर्यंत ती निघत नाही, कारण बरेचसे सर्व आमचे पदयात्री गेले पुढे, पण ही पालखी सोडल्याशिवाय जात नाही, पालखीसोबतच राहते. साईराम. आजच्या सहावा दिवसाचा प्रवास संपवतो आणि भेटूया सातव्या दिवसाच्या प्रवासाला. ओम साईराम. शुभरात्री.